मंडळी, स्टार प्रवाहवरील मुरंबा ही मालिका लोकप्रिय मालिकांपैकी एक आहे. या मालिकेत रमा अक्षयची जोडी घराघरात लोकप्रिय आहे. या जोडीला प्रेक्षकांनी भरभरून प्रेम दिलं. तर आता मात्र रमा अक्षयमध्ये पुन्हा एकदा दुरावा येणार असल्याचं नव्या प्रोमोमध्ये पाहायला मिळतंय. तर स्टार प्रवाहाने शेअर केलेल्या मुरंबा या मालिकेच्या प्रोमोमध्ये एक वेगळा ट्विस्ट पाहायला मिळतोय. तर या प्रोमोमध्ये पाहायला मिळाले की अक्षय व रमा एका रस्त्यावर आलेत. ते एकमेकांकडे येत आहेत. अक्षयच्या हातात फुले दिसत असून दोघेही आनंदात असल्याचं पाहायला मिळतंय. मात्र तितक्यातच रमाच्या पाठीमागून एक गाडी वेगाने येते व ती रमाला धडक देते. रमा त्या गाडीच्या धक्क्याने हवेत उडते. हे सगळं पाहून अक्षय रमाला वाचवायला जातो, तोपर्यंत रमा पुलाखाली पडते. तर हे सर्व पाहिल्यानंतर रमा असे म्हणत अक्षय तिथेच बेशुद्ध पडतो. या सगळ्यात रमाला धडक मारलेली गाडी पुढे जाऊन थांबते. त्यातून एक मुलगा व एक मुलगी खाली उतरतात. रमाचा अपघात झालेल्या ठिकाणी येतात. ही मुलगी हुबेहूब रमासारखी दिसत असून तिचा पेहराव मात्र वेगळा दिसतो. ही मुलगी व तिच्याबरोबर असलेला मुलगा दोघेही घाबरलेलेही दिसतात. तर हा प्रोमो शेअर करताना स्टार प्रवाहाने कॅप्शन दिले, रमा अक्षयच्या आयुष्यात आलेली ही माही काय वळण देईल त्यांच्या नात्याला. तर मालिकेत दाखवल्याप्रमाणे गेले अनेक दिवस रेवाचे सत्य सर्वांसमोर आणण्यासाठी अक्षयने गेल्या 2 वर्षातले काही आठवत नसल्याचं नाटक केलं होतं. त्यामुळे त्याला त्याची पत्नी रमापासून दूर राहावे लागलं. अखेरीस रमाच्या मदतीने अक्षयने रेवाचे सत्य सर्वांसमोर आणले आणि तिला पोलिसांच्या ताब्यात दिले. आता रमा अक्षय अनेक दिवसांनी एकत्र आलेत असल्याचं पाहायला मिळत होते. ते एकमेकांविषयी प्रेमही व्यक्त करताना दिसत होते. आता रमासारखीच हुबेहूब दिसणारी मुलगी माही त्यांच्या आयुष्यात येण्याने आता रमा अक्षयच्या आयुष्यात काय बदल होईल हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. दरम्यान या मालिकेत आता अभिनेता रोहन गुजरची एंट्री झाली आहे. नव्या लुकमधील शिवानी मुंडेकर बरोबर दिसणार हा अभिनेता कोणते वळण या मालिकेत आणेल हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. दरम्यान या मालिकेत अक्षयची भूमिका साकारणारा अभिनेता शशांक केतकर व रोहन गुजर यांनी याआधी होणार सून मी या घरची या मालिकेत एकत्र काम केलं होतं. तर मुरंबा या मालिकेतील हे वेगळं वळण तुम्हाला आवडलं का? यासोबतच मुरंबा ही मालिका तुम्हाला आवडते का हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.